देवाच्या नैवेद्यासाठी ना असं खपली गहू आईनं रात्री स्वच्छ धुवून एक दहा पंधरा मिनिट असं भिजवून ना आणि असं सोजी लावलेलं. सोजी म्हणजे पूर्ण पाणी नतून असं एका सुती कापडामध्ये बांधून ठेवायचं आणि सकाळीपर्यंत ना गहू आपलं व्यवस्थित असं भिजतं. हे फॅन खालीच वाळवायचं नाही, चालू करा फॅन.
हो.
आणि हे आंबट ओलं हडक हडक आंबट ओलं हडकल्यावर मग दळायचं असते नाही.
हा.
चला आता हे आई ठेवले सुकायला, धुतलंय चांगलं चांगलं पांढरं शिपट आले की नाही.
हम्म. हो.
आणि आमची मनू झोपली निवांत. तनू एवढ्या सकाळी आली तू? हा असं म्हण सगळ्यांना, हाय मावशी सगळ्यांना. हा तरी माझ्या छोट्या जावाची मुलगी सकाळ सकाळी खेळायला आले. सकाळचे वाजले साडेसहा, उठल्या उठल्या पोरी पारुशे लागले सगळे खेळायला. कालचं त्यांचा खेळ अर्धवट. तू पण उठले? तुझी मम्मी झोप म्हणलेली. दीदी आहे दीदी, तेजू दीदी कधी आली म्हणा दीदीला? आता कुठनं आलाय तेजू? सकाळ सकाळी साईचं आजीकडून ना तेल लावणं चालू झाले. आणि मी काय करते, सगळ्यांच्या आंघोळ्या झालेल्या झाल्या, देवपूजा झाल्यानंतर लगेच ना कपडे धुवून घेते. आणि इथं लोणच्याची तयारी चालू आहे, जसं की हळकून मोठं मोठं कांडून चाललंय. आणि सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्यात म्हटल्यानंतर माझं इथे कपडे धुणं चालू आहे. एक प्रकारचं सकाळ सकाळी कपडे धुतले ना सगळे काम झाल्यासारखं वाटतं. इथं गँगचं चाललंय कैऱ्या कापणं. सोनू सकाळ सकाळी खाऊ नको, आंबा खाल्लेस ना आंबा, ती गोड आणि हे आंबट. हा खाल्ली की घडी मोडली आंब्याची.
आंबा खाल्ली.
काल तर तिथंच लागले झाडावर.
मी पण बोलले.
तू खाल्ली नाही का परत तिथं झाडाखाली?
पेरूच्या झाडावर बसून खा.
खाल्ले? हा, व्हेरी गुड. शिर तेजू, तुला पण न्यायचं ना हॉस्टेलला, पोरांना घेऊन जा. तर तेजस्वीला म्हटलं मैत्रिणींना पण घेऊन जा भरपूर. तर चाललंय जसं चिरेल तसं ते संपायला लागले. एक कमीत कमी किती आंब किती आहे ती ही कुया?
चार पाच पाच आहेत.
पाच आंब्याचे एवढंच पडले. खाऊ नको खोकायला. तू पण खाल्लीस काय? हे मग भारी आहे लगे रव तिघाच ती जोड झाले तुमच्या तिघाचं. हा आणि देवपूजा तर झालेच झाले. चला आईचं आमचं इथं चहा पिऊन सुंटची तयार चालू आहे. उद्या कापण्या करायच्यात, त्यामुळं सुंट बारीक करतायत. तेजस्वी म्हणाली की आज ती करणार आहे. हा फोडणीचं लोणचं आणि इथं माझं चहा. तेजू काय आमची चहा पियत नाही आणि काय नाही. तापलं का बघू?
नाही आता
नाही तापलं का? अर्धा कप घे की चहा ना.
आवडत नाही मला.
अरे देवा, तापलंय ना? सावकाश. हा
तापलंय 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 तापलंय.
तेल
तापू देत जरा.
नुसतं मोहरी टाकली का?
हा.
मोहरी जास्त टाकायची.
एक वाजेपर्यंत खेळत बस.
हा एक वाजूस तर खेळते त्या. चिखल माती दिवसभर चालूच असणार आहे.
थोडस
आणि ठेचलेलं लसूण, तर तेजू म्हणते ना थोडस नॉर्मल लसणाला साल ठेवायची. साल ठेवल्यामुळे काय होते तू सांग की तेजू का चव लागते का?
चव लागतं जास्त.
आणि मला म्हणते की मावशी तुम्ही चिरमुऱ्याला पण असंच वापरा. तर लसूण ठेचून टाकले मोठं मोठं, परत त्याच्यामध्ये हळद आणि आपला आंबा, घरचा आंबा, ह्याचा एक आनंद वेगळाच असतो. होय तेजा?
तिखट किती लागतं?
घाल झणझणीत कसं पण कर, मला झणझणीत आवडते.
किती?
घाल दोन तीन चमचे, मम्मूच आहे तिकडे असणार. आईने तांबडं तिखट करून दिलेलं. आईचं आमच्या तिखट दोन्ही खूप तिखट असतात. सोलापूर पद्धतीचं अगदी झणझणीत. हम्म वास एक नंबर. चमच्या पोळेल बरं का चूल तापल्या. हम्म आहा, कलर बघ किती सुंदर आलाय. सईला तर एवढं आवडते तेजू लय. आणि तांबडं तिखट ज्यांना कसं लागते तसं आहे बरं का, आम्हाला जरा झणझणीत लागते. हम्म जा कमी कर बाळा.
नको राहू.
अगदी मस्त मसालेदार. अय बाळा, तुझं फेवरेट चालू आहे इथं. <laughs> साखर पाहिजे का पिल्लू? साखर आणजा, साखर साखर.
आई, आपण तिखट टाकत नव्हतं ना?
नाही नाही, तिखट असते की माझं बे. दीदीचे लय झणझणीत, मायापेक्षा ती चांगलं करते आता. आताच मॉडेल जमान्यातलं. हम्म हम्म तेजू आले भारी.
एवढी टाकू?
आणि साखर
कधी होतोय?
लगेच मस्त. पाणी सुटायलंय का तोंडाला? तोंडाला पाणी सुटायला खरंच इतकं झणझणीत कलर जबरदस्त आलाय. आता कॅमेऱ्यामध्ये कसं दिसते मला माहिती नाही. झणझणीतच एक नंबर.
कसलं रेड दिसतोय.
मस्त. मला काल आवडलं तुझ्या मम्मीचं. तू केलती का मम्मी केलेले?
मम्मी.
तू खाल्ली रे?
हम्म मग घरी असतर फ्रीज उघडून उघडून खाल्लंय.
मला सांगायचं नाही.
अरे चोरून
मग मग चोरून चोरून जे चोरून खाण्यात मजा ना ते मागून खाण्यात नाही.
सांगितलं पण नाही आम्हाला.
माझ्या माझ्या बहिणीचं अख्खाचं घर आहे ग, माझ्या बहिणीचं अक्काचं घर आहे.
सोरण काय, आपलंच घर आहे.
अरे बाई खेळायला उगवला दिवस. आता एक वाजूस तर कुरुड्या पापड्या सई आले
आई, आम्ही साडेसहाला आई आम्ही साडेसहाला सुरुवात केली.
हा? आले आता एक वाजूस तर काय खरं नाही.
त्याच्या पुढे आम्ही असतोय एक.
वाव.
हिला दम निघाला, त्यातलं एक काढ की जिभेला चटका बसू दे. हा तर सईबाईचं फेवरेट त्या दीदीनं बनवलंय म्हटल्यावर काय प्रश्न नाही. आहा झालं, गिऱ्हाईक बसलेत खायला. तर अजून उतरत नाही तवर इथं गार करणं चालू आहे आणि खाणं करणं चालू आहे. म्हणून मी तेजूर म्हटले तुला भरपूर करायचं. जानू नको मला का ग जानू, आवडत नाही का तुला?
आता आई कढई कढई भरली असते, आम्ही कच्चच अर्ध खाल्लं.
हा का हो खाऊ वाटत नाही? आज मूड नाही का तुमचा? रात्रभर ना पाण्यात आंबा भिजत घातलेला, पण सकाळी काढलो आणि पूर्ण कैरी कोरडं केले. तर ह्यांच्याकडनं चाललंय फोडणं. तेजून काल त्यांचे आंबे फोडून आले, तेजू फोडली. हा परफेक्ट आहे त्या फोडायला. दारे बाय बा. <laughs> आणि इथं आपले आंबे फोडणं चाललंय. थोडस बघत बसावं लागतं माहितीये का, फोडी कमी जास्त मोठे लहान बघावं लागतंय. एवढे बास की आई, हो का ही एवढे मोठा आहे?
लय मोठा आहे.
होय हो मोठा आहे.
कोण खावत नाही, दोन द्यायची एक फोड द्यायची खायला.
<laughs>
आमच्यासारखे आम्ही खातच नाही, मग काय फक्त आणलंय.
आईला लोणचं आवडत नाही अहो.
हा,
नाही तुमचं बरोबर आहे, ज्याला आवडत नाही ते तसंच ठेवणार ताटात.
असं आहे ना.
लोणचं खाणार असेल मी आहे घरात. नाही एकात दोन करा, उगा नासाड होईल आई म्हटल्यासारखं.
खराब होते, पेंदा मेंदा होतो त्याचा.
एवढं कशाला जरा हलकं मार द्यायचा. आंबट पदार्थ लावून तोंडाला पाणी का सुटतंय का माहिती. होय लोणती काय चिंच कैरी का सुटत असेल
असू दे कर, एखादी दोन करा बघू. हा, बघू करतो. ही जरा करूया की हरभरे डाळ भिजू घालून जरा चटणी रे, हिरवी मिरची ती घालून.
काय आई? चटणी वय. हम्म हम्म झणझणीत मस्त चटणी उद्या करूया. आज हे आहे फोडणीचं लोणचं आहे, आज तेजू चाचचं खाऊन जायचं. तर इथे चालले पूर्ण आंबा फोडायचं. तर ह्यांचं होऊ दे कंटिन्यू. आणि मला इतकी भांडे आहेत. तर सकाळचे वाजले सव्वा नऊ, जास्तीचं काय टायमिंग झालं नाही. आणि इथं ह्यांचं दररोजच्या प्रमाणे चाललंय काय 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 काय.
आई साडेसहाला सुरू झालं आमचं.
बरं केलंय, साडेसहाला सुरू झाले. नाही चांगली गोष्ट आहे, मुलं खेळतात, सगळ्या ऍक्टिव्हिटी पाहिजे. मी तर म्हणते मोठं झालं की ह्यांना सगळं आठवायला पाहिजे, आम्ही हे केलं होतं, आम्ही ते केलं होतं. काय दाखवायचे. तर इतकं कैऱ्या ह्यांनी ना फोडून गेले. तर इतके एक दहा बारा कैऱ्या ठेवून गेले. तेजू म्हणते तेजू फोडते, तर मी आणि आई ना तर हे सगळ्या जे फोडे आहेत ना पुसून घेणार आहे. घाण तर काय लागलं नाही, पण पुसून घ्यायची पद्धत असते. तर सगळं ना पै कैऱ्या ह्याच पांढऱ्या फडक्यानं आम्ही पुसून घेणार आहे. पुसून पुसून आम्ही इथे ठेवतोय. मस्त पडलेत खरं. आमचं तेजूच फोडणं दाखवते. <laughs> हो कश हा तेजूचा चुर्रा होत नाही बघा आई, हो का?
हा.
चुर्रा होत नाही जा, हो का?
नाही, त्याचं नाही झाला तुला.
हा नाही झालं ना, एकाच झालंय का?
एखादा झाला नाही झाला. हा हा.
थोड्या का नाही पूर्ण असं पुसून क्लीन करून घेतले. आणि आता एक तास दोन तास तर का नाही ह्याला हडकत घालणार. हडकलं का हडकत घालायला सांगू का, ह्याचं जे पाणी असते ना ओलसर, तर हे ओलसरपणा नसायला पाहिजे, आंबा खराब होतो म्हणजे लोणचं, त्यामुळे पूर्ण हडकत घालायचं. सत्तर सत्तर आंब्याचं भरपूर झालं ते फोड्या. तर चला सगळं मस्तपैकी हडकत घालते. एकदम पातळ करू का, एकदम पातळ पसरू काय जेवायचे?
काय? लय मोठ्या नाही त्या नाही थोडे.
नाही नाही मीडियम मध्ये येते आई.
ती दोन तीन
तेजू आवरते, तर तेजू निघाली कॉलेजला, तर तिला असं जेवणाचं वगैरे दिले, बॅग रेडी. परी लक्ष देते आता, दीदी चालले दीदी चालले. हा किती लाड, हा अय लाडूबाई, कशासाठी एवढा लाड चालू आहे? मग कशासाठी काय पाहिजे? खरं खरंच प्रेम आहे मग, मग चांगली गोष्ट आहे.
नाही खायचं.
होय हो, लवकर सोडून या तुम्ही पण, उन्हात नाही थांबू नका. हा हे चालले तेजूला सोडायला
येत आमच्या यात्रेला.
<laughs> यात्रेला. जाऊ काय जाऊ काय. <laughs> चल बॅग घे लवकर. अगं बाई अगं बाई अगं बाई. <laughs>
यायचं.
आता.
चाळीस लय जबरदस्त. मग सोलापुरात किती असेल? होय सोलापुरात किती असेल? आणि तेजूची फ्रेंड पण असते ना तिच्यासोबत, तर तिचे गावाले दिलेत तिच्या फ्रेंडसाठी. चला तेजू चालली बी आली बी, कसं येते कशी जाते. हा
वज आहे काय?
हा त्यांच्या मम्मी पप्पांनी काय तर दिले. हा एका गावची असल्यामुळं दोघं भडात चढीनं तोंड बांधले ती बघ बापलेक.
मग काय, आणि एक तास
हा तेजू बाय. चालू करते आता.
हो हो.
वाळे ना गहू आई, आणि खपली गहू सोजी लावलेले बरं का, तर कापण्यासाठी दळणं चालू आहे.
हा, वळले वळले.
केलं चालू आई.
केलं.
हा आज ना सगळं दळादळीचंच करायचंय मला. आणि खपली गहू आणि आपलं थोडंसं हरभऱ्याची डाळ मिक्स आहे बरं का कापण्या. इतकं जबरदस्त ऊन आहे, अवतारावरूनच तुम्हाला कळत असेल. सकाळी उठल्यापासून जे काम आहे ते कामच काम आहे, बाकी एवढं. तर आई म्हणतात संध्याकाळी आंब्याची चटणी सुद्धा करूया. आंब्याच्या चटणीसाठी हरभऱ्याची डाळ काढून ठेवलेत आणि लागलंच ना सोजीला दळायला टाकलं, कापण्यास पण दळून घेते. आणि मी आईने म्हणाले आता आता जर कणिकला जर हात लावायला गेला ना, गहू काढायचं होतं आपल्याला पुरणपोळीसाठी, तर चटका देईल. आईला म्हणलं संध्याकाळी काढू आणि संध्याकाळी दळूया. आता जे आहे ते दळायचं, जसं की कापण्याचं दळायचंय मला आणि सोजीचं. हे सोजी कशासाठी ते सांगते. अष्टमीचा जो नैवेद्य असतो पूर्ण सोजीपासून म्हणजे काय म्हणतात पुरणपोळी असं आमच्या इथे खूप नियम असतात, खूप पारंपरिक पद्धतीत. गावात लोक काय करतात, मैदा मिक्स करतात किंवा रवा मिक्स करतात कणकेमध्ये, मग पोळ्या करतात. पण आईचं तसं नाही, जे पूर्वीचं रूढी परंपरा आहे, सोजी काढायची, घरचा रवा घरची मैदा वापरायचं, मगच त्याचं म्हणजे पुरणपोळी बनवायची. असं आहे आमचं. इतकं कुटाणं आहे आमचं. सकाळपासून आंबे फोडाय झालं, स्वयंपाक झालं, सगळं बरंच काय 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 झालं. आणि फोडे सुद्धा का नाही आपलं हडकायला ठेवलंय. तर आईला आत्ताच विचारले काय काय करायचं, तर आई म्हणतात नॉर्मल मोहरी वगैरे भाजायची, काय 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 करायचंय. आणि हळद आईने तर नॉर्मलचं बारीक करून ठेवले खलबत्त्यामध्ये, त्याची पूड आता मिक्सरमध्ये करून ठेवते. तुम्हाला ऊन दाखवते. आणि जे फोड मी ह्याचं काय म्हणतात त्याला हळदीचं काम करून करून ना खरं सांगते काय बोलते तेच कळणार. जे आपलं हळकुंड आहे ना ते नॉर्मल बारीक केले, ते बाहेर उन्हात ठेवले. म्हणजे काय होतं मिक्सरला एकदम लावलं की बारीक होऊन जातं. भांडी सुद्धा मी ठेवले घासायची जेवलेली. चार पाच वाजताच बघायचं इतकं ऊन आहे, बाहेर काय जात नाही. आतल्यात काय कामाला कमी नाही, थोडंसं आराम करून परत पुढची आम्ही कामं करतो. थोडंसं खोबरं आहे हे सुद्धा उन्हाला लावते. आणि काही हळकुंड असं मिक्सरमध्ये आता ह्याला बारीक करून घेणार. हळकुंड सुद्धा हे जे पूड आहे ना मिक्सरमध्ये करून घेते, अजिबात हात लावून देणार, इतकं गरम झालंय. आणि गरमीनं लगेच बारीक होऊन जातं हे. आणि ऊन बघा लय ऊन, आपल्या इथं बाहेर सगळं पोळा लागलं. इथलं गिरणी तर लावून घेतले, <laughs> प्लेट पोळा लागलाय काय, <laughs> ऊन लय आहे. आणि कापण्याचं दळाला घेतलंय आणि ह्याच्यामध्ये हळकुंड सुद्धा टाकलंय, हरभऱ्याची डाळ, हळकुंड आणि आपलं खपली गहू. लावू का आपलं हाय साधं लावलंय बरं का, चाळण आहे रोजच्या पिठाची.
का बरं ती अं,
ह्याला ह्याला आता मी बदलणार आहे आपली.
हा हा ती सुजीच काढली का?
हा सोजीची काढून ना नॉर्मल चाळण हा पिठाचं.
मग ती पीठ काढ की.
सकाळी जो आपण ना आंबा फोडला होता तर पूर्ण आता हे कैरी बघू शकता वाळलं, ओलसरपणा अजिबात नाही. तर इतकं झालं परातीत भरून परत हे पातेल भरून जे काय असं चुकून मकून कोय राहिलेलं ना ते आई काढतायत. आणि लोणच्यासाठी ना असं हळकुंड आहे ना आता हे मिक्सरमध्ये बारीक करणार. उन्हानं बघा कलर पण सगळं उडाला, एवढं ऊन आहे. आणि मेथी हे पण थोडंसं मेथी थोडंसं हलकंसं भाजून घेणार आहे, मीठ आणि आपली घरची मोहरी आहे हे पण थोडंसं हलकंसं भाजून घेऊ. मोहरी आहे का मी घेतले भाजायला, तर आई बोलतात की अगदी हलकेशी भाजायचं, जास्तीचं पण भाजायचं नाही. आणि इथं विमा ते आले तर ह्यांचं चाललंय गप्पा मारणं, तर इथं माझं चाललंय मोहरी भाजणं. तर हलकं हलकं भाजून घ्यायचं बरं का, तर एकसारखं एकसारखं हलकं भाजून घेते.
एक दिले बरं झालं मग.
तर आणि ना असं हलकंसं भाजून घेतलंय.
दळून आणायचं आहे म्हणलं.
आता ह्याला ठेवूया गार व्हायला.
आता काम केलं म्हणलं ब- अं, फोन बी लागना म्हणलं जाऊन आणि का आणि पहिलं म्हणलं हिंडाय सोकलाय लय, कुठे गेलता?
बघू शकता एकदम मस्त असं. आणि घरची आपली मोहरी आहे, एकदम गार व्हायला ठेवू ह्याला. म्हणजे मेथी भाजूस तर आणि आपलं हळकून बारीक होस तर हे भाजून घेते.
पहिलं म्हणलं हिंडाय सोकलाय लय, कुठे गेलता?
आणि आत्या आलेच गहू न्यायला. आत्या गायबच पाच सहा दिवस झालं.
अं, तुम्ही काय पाय मी नाही.
आम्ही देवधर्म करायला गेलो होतो
हा देवधर्म आम्हाला काय नाही, देवधर्म करायचा तो बायको.
मग. आणि मेथी पण थोडस हलकस भाजून घ्यायचं.
कधी बोलू ते आताच म्हणली मला व्हिडिओ बघितल्या नाही.
तिथं कौतुक सोहळा चालू आहे. सबस्क्रायबर भेटले होते अर्थ इमात्याला आमच्या मुंबईच्या.
तुम्हाला आत्या म्हणत्या तुमचं तर किती कौतिक करते ती. मी म्हणलं कलपासून हिमल काकीनच केलंय म्हणलं.
मग काय रडा लागला का आता? <laughs> काय मात्या. आणि इथं हलकस ना मेथी आत्याला ना मुंबईचे त्यांचे कोण पाहुणे सबस्क्रायबर आहेत वाटतं. मेथी पण ना अगदी हलकस
म्हणली यानं लांब लांब पत्र गेलते म्हणलं, मग हायच म्हणलं घरी सगळं जेवण ते असतंय आणि अशा चार फुलांना दी म्हणजे
एकसारखं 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 म्हणजे चारी बाजून पूर्ण असं पसरते.
कोण कोण गेलत मग?
हलकेशी भाजून घेतले.
इंदारनी
हा हा मग
आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते हळकुंड,
पसारा ती त्याने करू लागला आम्हाला.
हा, आहे नाही का?
दिशी हळद हळकून.
देशी हळद हळकुंड. आणि हळद बारीक केले मिक्सरला, तर पूर्ण नाहीची भुकटी चाळूनच घेते. ही प्युअर हळद बघा खरं आई, असलं हळद खायला पाहिजे.
हम्म.
वाळवले चांगले.
हम्म कलर उडाला उन्हानं, <laughs>
हा, सकाळी
ए बा
पिवळा जर
का नाही ऊन तर
हो
हो
कसलाय, माणूस वाळेल रेडा
बाळू मामा पशी
लय ऊन आहे मग
बाळू मामा पशी प्युअर भंडारा आहे बाबा.
तिथं वय
होया हो
हं?
बाळू मामा जवळ प्युअर भंडार आहे म्हणते ते.
प्युअर भंडारा आहे.
आई हे अजून एकदा लावू काय?
आणि लवकर
आणि असे ना काचेच्या भरण्या पूर्ण असं घासून पुसून कोरडं करून ठेवले. सगळं पसाराच पसारा झालाय आंब्याचा. ठीक आहे, लोणचं घातल्यावर ठीक करू आपण सगळं. आणि हळद आपली घरचीच म्हणूया आता ह्याला, मीठ आणि जी मोहरी आता मी बारीक केले ना भाजून, त्याच्यावरचं जे फोळपाट आहे ना,
बाई फडक झालं त्याला सोस.
कशाला असं ते काढू दे, झाडते मी. आणि आई आहे ना पूर्ण आता हे पाकडून पाकडून काढतायत हे, त्याची डाळ डाळ ठेवायची. आणि मेथी सुद्धा बारीक केले. आईंचं प्रवासाचा परिणाम, खोकला एसी मस्त. आईने ह्यातली डाळ डाळ असे सगळं काढून घेतली, तर इतकी घाण निघाली मोहरी. तर का नाही हलवाला मिक्स करायला येईना म्हणून आम्ही मोठं टपच घेतलं. तर भरपूर असं मीठ आणि मीठ पण फ्रेश घेतले अगदी.
हा, हे हलवायला
एकीचाच हात जाऊ दे, मी आता हातच कालवत नाही माझा आता. आई वता सगळंच अजून देऊ.
मी मी आणि पाहिजे की म्हणजे बरणीत भरताना थोडं टाकायचं हे करायचं.
हा वरून हा
ही मेथी आहे नाही?
हा मस्त मेथीचा वास येतोय बघा बारीक करताना.
मेथी, हळद.
हळद ही चांगली नाही. मी ते म्हणली नाही का, म्हणलं परत लोणचं घालायचं झालं तर राहायचं.
हा हा होय की,
बर.
लोणचंच लोणचं झालं. हळद जस जसं लागल तस तसं आई घेतायत बरं का ही हळद. आणि विकतची हळद जर वापरली ना आंबा आपला पूर्ण खराब होतो असं बोलतात.
आता जरा ही तेलात घालून टाकायचं हळद.
नाही तेल परत टाकूया का आज टाकायचं असतंय?
परत टाक.
परत टाकूया ना, दोन तीन दिवसांनी टाकूया का?
हम्म. ती लवंग बी जरा बारीक करून हे करून ह्यात घे की मीठ घे की.
हा घेऊया मीठ अजून.
मग
मीठ सुद्धा ना असं फ्रेशच घेतले का सांगते, आपण स्वयंपाक करताना हात लागला असतो मिठाचा, संशयाला कार नको, त्यामुळे मीठ पण ना असं फ्रेशच घेतलंय. आता किती लागतील त्यात काय घेतले.
मीठ आम्ही कांडायला आम्हाला बाई त्या घरात उकडायचं, ते मीठ मोठं मीठ कांडायचं उकळात.
हा <laughs> गेले ते दिवस आई.
शंभर म्हातारे नाही पोरं ती ती सुट्टीवर मग शंभर आंब्याचं घालायचं.
बघा मोहरी घाला सगळे ताई, छान लागते मोहरी.
मोहरी काय घरची आहे सोड.
<laughs> घरची मोहरी आहे म्हणून घरची चांगली. चला काय राहिलं आता?
हा काढून त्यात फुडी घालून मीठ घालते, फुडी घालून मीठ घालते.
धरा मग आता तुमचं तुमच्या हाताने तुम्हीच घाला आता, एकट्याचाच हात आता बास. का हळद राहिले?
पुसलीस का?
हा धुवून पुसून कोरडं केले. वरून मीठ टाकायचं का आता? तर मिठाची लेअर. गरमी इतके कूलर अक्षरशः ना किचन मध्ये आणावं लागले. बरोबर दोन भरणीचं मापच दिसतंय.
मीठ घातलं नाही का?
<laughs> घाला. दबतय नाही अजून हे उद्या.
हा लय जपतंय, त्यातलं त्यात घालायला लागतं.
हम्म बघा. आणि प्रत्येक टर्नाला आहे ना वरून अशी मिठाची लेअर देते ते. हम्म जुन्या पद्धतीचं लोणचं. दुसरी भरणी देऊ का? तर प्रत्येक टर्नला मिठाची लेअर.
मीठ जेवढं घालेल की नाही चांगलं असतं.
हा. चांगलं राहतं का?
हं. चांगलं राहतं. ती दोन भरण्या भरल्या बघ.
हम्म. ते बसतंय, बसवा आई, तेवढं बसतंय वाटतं. बसल की.
ही बसते ही बसते.
हम्म. दबतंय म्हणताय नाही?
हं. आता संध्याकाळपर्यंत दत्त हे त्यात घालायचं.
हम्म. बर झालं. तर प्रॉपर असं दोन भरण्या भरल्या, अक्काच्या आंब्याचं लोणचं घातलं. आणि आमच्या आई कसं करतात, स्वच्छ सुती पांढरं कपडा असतंय ना, ह्याच्यावरती झाकतात असं गाठ मारून, मग झाकण झाकतात. मग आता आईला म्हटलं फडकं परत लावूया, कारण की मला आता हे उरकायचंय, ते आई करते. तर आम्ही तर असं लोणचं करतोय.
मिठाई भरणी होती का नाही?
हा, ते मिठाच्या भरणीत वतते, राहू दे.
घासाला घेऊया आणि दोघी दोघी घेऊन जाऊया जाऊ.
हा <laughs>
ती कुठं ठेवली? टोपण कुठं आहे?
बघा तिथं आहे. हा, आता लोणच्यामध्ये फक्त राहिलं हिंग आणि लवंग आणि मिरं घालतात म्हणे आई तेल कडवताना. आणि हिंगने कसं अजिबात आपलं लोणचं खराब होत नाही. दोन तीन दिवसाने हिंग सुद्धा घालायचं बरं का. आता अगदी साध्या पद्धतीने असं घातलंय. संध्याकाळचं नियोजन आहे की गहू काढायचे, आणखीन गहू दळून घ्यायचे. भरपूर असा पसारा पडलाय. पसारा म्हणजे काय सांगायला नको, घर सगळं ग म्हणजे असं भांडी भांडी झालेत लोणच्याचे आणि किचनवरती पण बरंच भांडे साचवून ठेवले. आणि चला, दिवसभराचा असा रुटीन होता. सकाळी जो दिवस उगवल्यापासून जी कामं करतोय ते आतापर्यंत करतोयच करतोय. तर तेजस्वी गेली कर्मना. तेजू असताना ना थोडंसं बरं वाटतं, पण तिचंही कॉलेज असतं, तिलाही मी जास्त फोर्स करू शकत नाही. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बाय.